raj thackeray यांनी मनसे पक्ष नेमका कशासाठी काढला आहे? या पक्षाचं नेमकं काम काय, की फक्त याला त्याला पाठिंबा देण्यासाठी पक्ष काढलाय? राज ठाकरे हे गेल्या अठरा वर्षांपासून आपला भाऊ उद्धव ठाकरे यांना खाली खेचण्यासाठी प्रयत्न करत आहे. दोन हजार नऊ दोन हजार चौदाला राज ठाकरेंनी फक्त शिवसेना विरोधात उमेदवार उभे केले होते, पण एकही खासदार निवडून आला नाही. त्यानंतर राज ठाकरेंनी लोकसभा निवडणूक लढणे सोडून दिलं. मग मनसेच्या कार्यकर्त्यांनी काय फक्त दुसऱ्या पक्षांचे झेंडे घेऊन फिरायचं का? ज्यावेळी राज ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा शब्द काढला त्यावेळी सगळे मनसे सैनिक उद्धव ठाकरेंच्या बाजूने उभे राहिले. शेवटी शिवसैनिक आणि मनसे सैनिक महाराष्ट्राचेच आहेत, ते गुजरातचं काम करणार नाही.
काल सी वोटरचा एक सर्वे अहवाल बाहेर आला. सगळ्यात जास्त मतदान जे झालं ते झालं बेरोजगारीच्या बाजूने अडुसष्ट टक्क्यांचं. त्यानंतर जवळपास सतरा टक्क्यांचं मतदान हे महागाईच्या बाजूने झालं. त्यानंतर भ्रष्टाचार आणि सगळ्यात कमी दोन टक्के ते झालं हिंदुत्व ह्या नावाने. सध्याच्या या परिस्थितीमध्ये देशभरातल्या जनतेला चांगलंच कळतंय की आम्हाला कुठल्या मुद्द्याला महत्त्व द्यायला हवं. या घडीला, आजच्या घडीला देश विकला जात असताना आपण कुठल्या मुद्द्याला महत्त्व द्यावं. काल परवाच ते पहा ना, शिवतीर्थावरचं ते कोणतरी बरळलं केमिकल लोचा. ते शिवतीर्थावर जो बिनशर्त, जो आमच्या भाषेत बिनशर्त पाठिंबा झाला, त्यांचा एक डायलॉग तुम्हाला ऐकवतो. हा डायलॉग तुम्ही एकदा ऐका, ह्याच्या पुढे मी माझं विश्लेषण करतो. कुठल्या भोकात कुणाची सोंगटी, जरा हा डायलॉग ऐका.
महाराष्ट्रात कॅरम चुकीचा फुटला गेलाय. कोणाच्या सोंगट्या कोणाच्या भोकात आहेत तेच कळत नाही.
काय म्हणतायत हे राजू पेंटर, हे म्हणतायत महाराष्ट्राच्या सत्तेचा कॅरम असा काही फुटलाय की कुठली सोंगटी कुठल्या भोकात गेली आम्हाला कळेनाच झालंय. ते सोंगट्या कुठल्या भोकात गेल्या आहेत, कुणाची सोंगटी कुणाच्या भोकात गेली हे सोडून द्या. तुम्ही डायलॉग ऐकलात त्यांचा, त्यांच्याच भाषेत तुम्ही त्यांचा डायलॉग ऐकलात. तुम्ही कुठल्या भोकामध्ये आहात ते सांगा. आपण नेमकं काय करतोय? आपला हा जो महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाचा जो पक्ष आहे, या पक्षाची नेमकी उद्दिष्ट काय, त्याचं साध्य काय करायचंय, या पक्षाची स्थापना कशासाठी झाली, की फक्त याला त्याला पाठिंबा देण्यासाठी का? जवळपास दोन ते तीन निवडणुका झाल्या. एक लोकसभेची निवडणूक सोडली असता, पहिली लोकसभेची दोन हजार नऊची सोडली असता, चौदा मध्ये फक्त शिवसेनेच्या विरोधात उमेदवार. तुम्ही कुठल्याही लोकसभेची उमेद निवडणूकच लढू शकत नाही, उमेदवार वगैरे सोडूनच द्या. तुमचेही कार्यकर्ते आहेत, त्यांनी काय फक्त झेंडे घेऊन मिरवायचे का? भारतीय जनता पक्षाचे कमळ घेऊन मिरवायचे का? प्रत्येक वेळी कार्यकर्त्यांमध्ये एक जान भरण्यासाठी, त्यांच्यामध्ये तो जोश तयार करण्यासाठी तुम्हाला निवडणुका देखील लढाव्या लागतात. भले आपलं तिथे प्राबल्य असो नसो, त्यामार्फत स्वतःला चाचपडता येतं, पण प्रत्येक वेळी काही ना काहीतरी सेटलमेंट करायची, डील करायची आणि डील शर्त पाठिंबे देऊन टाकायचे. का मागे आहेच कार्यकर्ते नवनिर्माण सेनेचे.
या सगळ्या गोष्टी पाहता, हे डील सम्राट पाहता, महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेस हे अशा प्रकारची एक एकी तयार होते, कारण ह्यांना बघा ना शेवटी काय आहे, तुम्ही म्हणताय आम्ही चारसो पार, आम्ही छप्पन इंचाची छाती, जर एवढाच तुमच्यात जो कॉन्फिडन्स असता, तो आत्मविश्वास असता, तर तुम्ही दोन दोन तीन तीन पक्ष आजच्या घडीला फोडणार नाहीत. एवढं होऊन सुद्धा मनसे सुद्धा घेतला. आजवर कधी मनसेच्या जवळ न जाणारी भाजपा, कारण मनसेच्या त्या प्रांतिक भूमिका पाहता भाजप कधी मनसेच्या जवळ जात नव्हती, कारण उत्तर प्रदेश, बिहार, छत्तीसगड या सगळ्या राज्यांमध्ये फटका बसेल. पण आता महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस जागा इतक्या महत्वाच्या झाल्यात की एकेका मतासाठी हे कुणालाही जवळ करतील. भविष्यात एम I am ची जरी वेळ आली तर एम I am ला देखील हे जवळ करतील. इतका घाणेरडा, इतकी घाणेरडी परिस्थिती या भारतीय जनता पक्षावर आलेली आहे. ही अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस त्यांनी बिनशर्त हा शब्द वापरला शिवतीर्थावरून त्यांच्या गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये, त्याच दिवशी आम्ही आम्हाला हायसं वाटलं, कारण मनसैनिकांनी सुटकेचा निश्वास टाकला. ज्या वेळेस यांनी बिनशर्त पाठिंबा जाहीर केला, सारेच्या सारे मनसैनिक शिवसेनेच्या बाजूने उभे राहिले. कारण ही महाराष्ट्राच्या लढाईची वेळ आहे, अस्मितेची, स्वाभिमानाची वेळ आहे. महाराष्ट्र लढतोय, या दिल्ली दिल्लीश्वरांच्या विरोधात महाराष्ट्र लढतोय आणि त्याच्यामध्ये हे मनसेचे भोंगे तिकडून वाजायला लागले. तर मनसैनिक असे नाहीयेत. शेवटी मनसैनिक आणि शिवसैनिकांमध्ये एक सामायिक दुवा आहे, तो आहे महाराष्ट्र प्रेमाचा, महाराष्ट्राच्या अभिमानाचा. आणि महाराष्ट्राचा अभिमान सध्या त्याचं संरक्षणाचं काम, त्याच्या रक्षणाचं काम सध्या कोण करते तुम्हा आम्हा सर्वांच्या नजरेसमोर आहे. असो, राजसाहेबांची सोंगटी कुठल्या भोकात जाते ते बघण्यापेक्षा आपण महाराष्ट्र वाचवण्यासाठी सध्याच्या घडीला काय प्रयत्न करतो हे महत्वाचं. तमाम मनसैनिकांना देखील माझं आव्हान आहे, तुम्ही विचार करा जे चाललंय त्याच्या बाबतीत आणि राजसाहेबांच्या भूमिकांच्या बाबतीत तुम्ही एकदा विचार करा आणि ठरवा तुम्हाला काय करायचंय ते. मी आताच काही वेळापूर्वी एक व्हिडिओ माझ्या पाहण्यामध्ये आला गजाभाऊ कीर्तीकरांचा. गजाभाऊ कीर्तीकर कुठेतरी मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षाच्या चारसो पारचे नारे लावत फिरत आहेत. ह्या वयामध्ये चारसो पारचे नारे लावत फिरत आहेत. म्हणजे दुसऱ्याच्या पोराची बारशी कशी घालायची हे आता गजाभाऊंकडनं शिकावं. कोण होता असं तू, काय झाला असं तू, अरे वेड्या कसा वाया गेला असं तू. एक अशी सुंदर कविता होती, कुणा कुणावर ती चांगली शोभून दिसते तुम्हा सर्वांना माहिती आहे. अरे वेड्या कसा वाया गेलास तू, जरा पहा हे गजाभाऊ कीर्तीकर. मी तुम्हाला त्यांचा हा व्हिडिओ एकदा दाखवतो, या व्हिडिओच्या पुढे मी माझं विश्लेषण करतो. जरा एकदा हा व्हिडिओ पहा तुम्ही.
कारण Eknath शिंदेनी एवढा मोठा अवाढव्य निर्णय घेतल्यानंतर भारतीय जनता पक्ष एकशे पाच लोक आले होते, ते सत्तेच्या बाहेर बसले होते, त्यांना सत्तेत यायला मिळालं.
इसको देखना कोई हिलाए ना, मैं आया.
महाविकास आघाडीचं सरकार घडवून टाकलं, मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना पाय उतार करायला लावलं. त्या शिंदे साहेबांचा फक्त भाजपने सन्मान ठेवावा.
या व्हिडिओमध्ये गजाभाऊ म्हणतायत, बघा दुसऱ्याच्या पोराची बारशी, शिंदे साहेबांनी उठाव केला नसता तर भारतीय जनता पक्षाचे एकशे पाच घरी बसलेले होते. शिंदे साहेबांनी याव केलं, शिंदे साहेबांनी त्याव केलं, शिंदे साहेबांनी हे केलं नसतं, शिंदे साहेबांनी ते केलं नसतं.
शिंदे साहेबांनी हे केलं म्हणून तुम्ही घरी बसले. ते भारतीय जनता पक्षाचे कोण घरी बसले, पक्षे पाच घरी बसले, सोडा. शिंदे साहेबांनी उठाव केला, त्या उठावामध्ये या बंडामध्ये सगळ्यात शेवटचा खासदार जो पाठिंबा देणारा होता ते होते गजाभाऊ कीर्तीकर, आणि ह्या कीर्तीकरांना घरी बसवण्याचं काम शिंदे साहेबांनी केलं. हे पण जरा सांगा त्या सभेमध्ये. गजाभाऊ, ज्यांची साथ तुम्ही देताय सध्या, त्या त्यांनीच तुमच्या स्वतःच्या पुत्रावर ईडी सीबीआय लावली. जसं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एबी फॉर्म त्यांच्या हातात पडला, त्यांची उमेदवारी जाहीर झाली, गजाभाऊ ह्याच शिंदे गटाने, ह्याच भारतीय जनता पक्षाने ज्यांच्या चारसो पारचे नारे तुम्ही ठोकत आहात तिथे, ह्याच शिंदे गटाने त्यांच्या मागे ईडी सीबीआय लावलं. तुमच्या पुत्रावर एवढं घडत असताना नेमकी तुम्ही कुठल्या रक्ताचे बनलेले आहात गजाभाऊ? विषय तोही नाही आपला. असो, ही सापडा आहेत. या वयात कुठली सत्ता चाखायची आहे, या वयात कुठली सत्तेची पदं उपभोगायची आहे, तुमचं तुम्हाला माहित. तुमचं उलट चाललंय, तुमचं वय जसं जसं पुढे चाललंय तशी तुमच्या गद्दारी सुचायला लागली आहे. विचार करा या सगळ्या गोष्टींचा. आपल्या पुत्रावर ज्यांनी ईडी सीबीआय लावली त्यांचे चारसो पारचे नारे ठोकताना जनाची नाही तर मनाची तरी थोडी वाटायला हवी होती गजाभाऊ. असो, अमोल भैया कीर्तिकरांना तुमच्या पाठिंब्याची गरज नाही. आम्ही आमच्या पद्धतीने आमचा गड कसा सर करायचा हे आम्हाला चांगलं माहिती आहे.
उद्धव ठाकरे, शरद पवार यांना हरवण्यासाठी बीजेपीला काय काय करावं लागतंय त्यातलाच हा भाग. आता राज ठाकरे रोज दुपारी उठून बुलेट ट्रेनने गुजरातला ढोकळा खायला जाणार, पण स्वयंघोषित मराठी हृदय सम्राट भाजपच्या मुंबईमधील दोन गुजराती उमेदवारांचा प्रचार करणार का? साहेब मनसेचे एक पण मत भाजपला मिळणार नाही. भाजपला इतकी ठिगळ लावलीत की मूळ भाजप दिसतच नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आता गुजरात नवनिर्माण सेना झालीय. मोदींच्या भाजपने महाराष्ट्रातील उद्योगधंदे गुजरातला पळवले आणि राज ठाकरे मोदींना मदत करत आहेत. मुंबई, महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या मुळावर उठलेल्या भाजपला बिनशर्त पाठिंबा देणे म्हणजे महाराष्ट्राचा अपमान आहे. महाराष्ट्रातील जनता या सगळ्यांना कधीच माफ करणार नाही.